Police भरतीची लेखी ही खूप सोपी असते, त्यामुळे काही जणांना नव्वद ते पंच्याण्णव मार्क पडतात आणि काही जणांची गाडी पन्नास साठच्या पुढेच जात नाही.
देखिए भाई साहब, हमको जो है अभी बहुत दिक्कत हो रहा है, दिक्कत से गुजरना पड़ रहा है, एक तो टेंशन है।
तर तसं का होतं? तुमच्यापैकी बरेच जण previous year question paper नीट सॉल्व्ह करतात, पण त्याचं अनालिसिस नीट करत नाही. तुम्हाला बरेच जण सांगतात की P Y Q solve करा, त्याचं अनालिसिस करा, पण तुम्हाला हे कोण सांगत नाही की P Y Qचं अनालिसिस कसं करायचं. त्यामुळे मी आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला P Y Qचे क्वेश्चन घेऊन ते कसे सॉल्व्ह करायचे, त्याचं अनालिसिस कसं करायचं, त्यामुळे डिटेल स्टडी कसं होणार आहे, प्लस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जिल्ह्याचा क्वेश्चन पेपर कसा सेट होतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी स्नेहल. तर आज आपण बघणार आहोत पिंपरी चिंचवडचा मागच्या वर्षीचा झालेला पेपर. हा मला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर पाठवला होता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी कसं प्रश्न सॉल्व्ह करतेय, कसं अनालिसिस करतेय, तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर होऊन जातील. ठीक आहे, चालू करूया. P Y Q म्हणजेच मागच्या वर्षीचे प्रश्न इतके इम्पॉर्टंट का आहेत? कारण यातूनच सत्तर टक्के प्रश्न हे येत असतात. म्हणजे काय की नवीन प्रश्न येतात दरवर्षी, पण त्याचा बेस जुना असतो. आता मी तुम्हाला सांगते की पेपर सेट कसा करतात आणि हे सत्तर टक्के प्रश्न रिपीट का होतात. तर पहिला आहे आपलं अनुभव कमी. आता दरवर्षी नवीन लोक प्रश्न पत्रिका सेट करतात. नवीन लोक का? तर क्वेश्चन पेपर लीक होऊ नये म्हणून. आता हे जे नवीन लोक असतात त्यांना जास्त एक्सपिरियन्स नसतो, मग ते काय करतात की जास्त सोपे किंवा जास्त अवघड प्रश्न सेट होऊ नये म्हणून जे मागच्या वर्षीचे जे क्वेश्चन पेपर सेट केलेले आहेत, म्हणजेच काय की आपले P Y Q, ह्याचा आधार घेतात आणि यानुसार नवीन प्रश्नपत्रिका बनवतात. जर त्यांच्या मनाने जर ते प्रश्न सेट करायला गेले असंच P Y Q न चेक करता, तर ते पी एस I लेवलचे सुद्धा प्रश्नपत्रिका बनवू शकतात. तसं होऊ नये, एक काय म्हणतात बॅलन्स राहावं म्हणून काय करतात की हे नवीन लोक हे P Y Qचा आधार घेऊन नवीन प्रश्नपत्रिका बनवतात. आता वेळ आणि तयारी कमी. आपल्या डिपार्टमेंटमध्ये जवळपास बारा ते तेरा तास ड्युटी करावी लागते. मग त्यांना ऑलरेडी दुनियाभरचं टेन्शन असतं, दुनियाभरची कामं असतात, त्यात हे आणखी काम म्हणून ते काय करतात, नवीन रिसर्च करत बसत नाही किंवा ते वेगळं काहीतरी करायला बसत नाही. ते काय करतात, मागच्या वर्षीचे प्रश्नपत्रिका बघतात आणि मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकेवरून त्या प्रश्नांचा पॅटर्न लक्षात घेऊन नवीन म्हणजे या वर्षीची प्रश्नपत्रिका सेट करतात. तिसरा आहे, पेपर सेट करणारे नेहमी सावध असतात. म्हणजे काय की ते सावध का असतात? वाद होऊ नये म्हणून. वाद कशाचा? जर इकडचे तिकडचे कुठलेही प्रश्न टाकले आणि जर ते मुलांना सॉल्व्ह करता आले नाही तर मुलं कोर्टात जाऊ शकतात. आता पुढचं आहे व्यक्तिमत्व तपासलं जातं. आपलं म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल किंवा पोलीस ड्रायव्हरचा हा सगळ्यात जास्त फील्ड जॉब आहे. आपल्याला फील्डवर काम करावं लागतं. मग तुम्हाला जास्त ज्ञानाची आवश्यकता आहे का? नाही. तुमचं काय महत्वाचं आहे की तुमचा हजरजबाबीपणा महत्वाचा आहे, तुम्ही किती क्विक डिसिजन घेता हे इम्पॉर्टंट आहे. मग हे तपासलं जावं म्हणूनच हे प्रिव्हियस इयर क्वेश्चनच्या आधारे ह्या प्रकारे ह्या वर्षीचे प्रश्न सेट करतात आणि एक बॅलन्स ठेवला जातो, त्याच लेवलचे प्रश्न सेट केले जातात. त्यामुळे एक तुम्ही लक्षात घ्या की पोलीस भरतीची प्रश्नपत्रिका तुम्ही जर मागच्या वर्षीचे प्रश्नपत्रिकेचा आधार घेऊन जर अभ्यास केला तर ते खूप सोपं जातं. ते पिंपरी चिंचवडचे मागच्या वर्षीचे झालेले प्रश्नपत्रिका आहेत त्यातले काही प्रश्न घेतले आहे, क्वेश्चन सॉल्व्ह कसे करायचे आणि त्याचं मेन अनालिसिस कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला प्रश्न आहे, राज्यसभा सदस्याचा कार्यकाल किती वर्ष असतो? लक्षात घ्या प्रश्न काय आहे, आपल्याला राज्यसभेच्या सदस्याचा कार्यकाल विचारले आहे, राज्यसभेचा नाही. तर आपण अगोदर उत्तर ऑप्शन बघूया. पाच वर्ष, दोन वर्ष, सहा वर्ष आणि चार वर्ष. इथे तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता, कारण पाच वर्ष हा लोकसभेच्या सदस्याचा कार्यकाल असतो आणि राज्यसभेच्या सदस्याचा कार्यकाल हा सहा वर्ष असतो, म्हणून आपलं उत्तर झालं सहा वर्ष. मित्रांनो, हा खूप जास्त इम्पॉर्टंट क्वेश्चन बनतो, कारण रा-, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. आता उपराष्ट्रपती म्हणलं की आत्ताच काय झालं की उपराष्ट्रपती पदाची निवड झाली. मग तुम्हाला हे गो-, एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की उपराष्ट्रपती पद हे कोणत्या कलमात नमूद केलेले आहे आणि दुसरं म्हणजे उपराष्ट्रपतींना कोण शपथ देतं. त्या अगोदर हा अतिमहत्वाचा प्रश्न का आहे, कारण आत्ताचे जे पंधरावे उपराष्ट्रपती झालेले आहेत ते झाले आहेत सी पी राधाकृष्णन. ते कोण होते, तर ते आपल्या महाराष्ट्राचे गव्हर्नर होते. ते आपल्या महाराष्ट्राचे गव्हर्नर होते, म्हणून ह्या हा प्रश्न खूप महत्त्वाचा ठरतो. पुन्हा तुम्हाला असाही प्रश्न विचारू शकतात, जर पंधरावे हे सी पी राधाकृष्णन उपराष्ट्रपती झाले तर चौदावे उपराष्ट्रपती कोण होते, कोण होते हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता हे सगळं करत असताना तुमच्या एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की पहिले उपराष्ट्रपती कोण होते हे सुद्धा प्रश्न विचारू शकतात. पुन्हा महिला उपराष्ट्रपती, पहिल्या महिला उपराष्ट्रपती कोण होत्या हे सुद्धा विचारू शकतात. तर एक तुम्हाला सांगते की आतापर्यंत आपल्या भारताला एकही महिला उपराष्ट्रपती मिळालेल्या नाही. पहिले उपराष्ट्रपती कोण होते, तर ते होते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण. तर तुम्हाला सांगायचं तात्पर्य एकच की जेव्हा तुम्हाला एक प्रश्न येतो ना, तर त्याच्या भोवताली तुम्हाला एवढे सगळे प्रश्न आले पाहिजेत की अच्छा हे असं तर मग हे काय, तर ते हे काय असे. आता मी तुम्हाला इथल्या इथं किती प्रश्न बनवून दिले, तर उप-, जेव्हा तुम्ही पी वाय क्यूचं, अ, पी वाय क्यूचे प्रश्न सॉल्व्ह करता तेव्हा तुम्हाला हेच लक्षात आलं पाहिजे, या प्रकारे अनालिसिस झालं पाहिजे. ठीक आहे. आता आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? नाही असा प्रश्न विचारलेला आहे. आपण ऑप्शन बघूया, छत्रपती संभाजीनगर, पणजी, नागपूर आणि यापैकी नाही. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, पणजीमध्ये आहे, नागपूरमध्ये आहे, तर आपलं उत्तर येणार यापैकी नाही. मित्रांनो, आणखी कुठे कुठे उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे? ते आहे कोल्हापूरमध्ये. हा महत्त्वाचा प्रश्न का ठरतो, कारण कोल्हापूरचे उच्च न्यायालयाचे खंडपीठ मागच्याच महिन्यात सुरू झालेले आहे.
मग आता याच्यावर रिलेटेड तुम्हाला कोणकोणते प्रश्न येऊ शकतात, तर ते म्हणजे की उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची निवड कशी होते, त्यांना शपथ कोण देतं, पुन्हा कोणत्या कलमाद्वारे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश निवडले जातात आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहेत, ते कोणत्या कलमाद्वारे निवडले जातात, हे इतके सारे प्रश्न एका प्रश्नावरून बनू शकतात. ठीक आहे, आपण पुढे बघूया. पुढचा प्रश्न बघूया, संगणक. हो, संगणकाच्या बाबतीत किंवा सायन सायन्स ए आयच्या बाबतीत प्रश्न येऊ शकतात, कारण हे सध्या खूप चर्चेत आहे. संगणकाच्या बाबतीत खालीलपैकी इनपुट डिव्हाइस कोणते आहे? ऑप्शन बघूया, मॉनिटर, प्रिंटर, माऊस, एक व तीन दोन्ही. आता तुम्हाला हे जेव्हा तुम्ही संगणकाचा अभ्यास करता तेव्हा input device, out output device, printers हे खूप महत्त्वाचे टॉपिक्स ठरतात. आपल्याला प्रश्न काय विचारलाय की कोणते इनपुट डिव्हाइस आहे. मॉनिटर हे काय आहे? आउटपुट डिव्हाइस आहे, कारण मॉनिटर हे आपल्याला चित्र दाखवतं ना, म्हणजे आपण त्यातून माहिती घेतो, म्हणून हे काय आहे? मॉनिटर हा आउटपुट डिव्हाइस आहे. प्रिंटर काय? आउटपुट डिव्हाइस आहे, कारण ह्यातून आपल्याला एक प्रिंट, जे आपण प्रिंट देतो ती प्रिंट मिळते, म्हणून प्रिंटर हा काय आउटपुट डिव्हाइस आहे. आणि माऊस, माऊस हा इनपुट डिव्हाइस आहे. काय इनपुट डिव्हाइस आहे? कारण आपण माऊ माऊसने आपण कमांड देतो ना आपल्या मॉनिटरला, मग तेव्हा मॉनिटर आपल्याला उत्तर देतं, म्हणून अशा प्रकारे माऊस हा इनपुट डिव्हाइस आहे, म्हणून आपलं उत्तर माऊस झालं. मित्रांनो, संगणकावर प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे मित्रांनो, संगणकावर एक दोन प्रश्न असतातच, त्यामुळे त्याची सुद्धा तयारी केली पाहिजे. आता आपला पुढचा प्रश्न आहे एक किलोबाईट म्हणजे. एक किलोबाईट हे स्टोरेज युनिट आहेत. आता बीट, बाईट वगैरे सगळ्यात जे आपलं you storage unit आहे त्याचं सगळ्यात कमी युनिट कोणता आहे ते तुम्हाला ऑप्शन देतील, त्यानुसार तुम्हाला उत्तर क्लिक करायचं आहे. पुन्हा एम बी, एम बी नंतर येतं जी बी, जी बी नंतर येतं M B, G B, T B, अशा प्रकारे हे युनिट्स येतात. आणि त्याच्या मागचं म्हणजे एक एम बी म्हणजे किती के बी, एक जी बी म्हणजे किती एम बी, अशा प्रकारचे प्रश्न विचारू शकतात. किंवा एक जी बी म्हणजे किती के बी असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याप्रमाणे तुम्ही तुमची तयारी केली पाहिजे. आता आपण एक किलोबाईट म्हणजे आपण बघूया, एक हजार बाईट्स, एक हजार छत्तीस बाईट्स, एक हजार चोवीस बाईट्स आणि पाचशे बारा बाईट्स. तर एक किलोबाईट म्हणजे एक हजार चोवीस बाईट. काही जणांना इथे कन्फ्युजन होऊ शकतं, एक हजार बाईट हे उत्तर टिक करू शकतात आणि त्यांचं उत्तर चुकू शकतं. अशा प्रकारे तुम्ही अभ्यास केला पाहिजे. एक किलोबाईट म्हणजे फक्त त्याचं उत्तर न शोधता त्याच्या बाकीचे युनिट्स चेक केले पाहिजेत, त्याच्या बाकीच्या युनिट्सचा अभ्यास केला पाहिजे. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे गणिताचा. आता हा प्रश्न सॉल्व्ह कसा करायचा मी तुम्हाला सांगते. आपला बॉडमासचा रूल माहिती आहे, त्याच्यानुसार हा प्रश्न सॉल्व्ह केला करायचा आहे. बॉडमासमध्ये बी म्हणजे ब्रा ब्रॅकेट, ओ म्हणजे ऑफ, ऑफ म्हणजे गुणाकार येतो, डी म्हणजे डिव्हिजन, डिव्हिजन म्हणजे काय भागाकार, एम म्हणजे मल्टिप्लिकेशन म्हणजे काय गुणाकार, आणि ए एस म्हणजे काय जे बाकीचे राहिलेले जे वजाबाकी गुणाकार व-, वजाबाकी बेरीज जे असेल ते. तर त्यानुसार आपण हा प्रश्न सोडवूया. मी अगोदर इथे खाली तो प्रश्न लिहून घेते म्हणजे तुम्हाला मला समजावणं सोपं जाईल. चाळीस वजा वीस हे काय आहे, ब्रॅकेटमध्ये आहे आणि त्याला आणखी ब्रॅकेट करून काय केलेलं आहे, अधिक पाच केलेलं आहे आणि त्याला बहिरूपी, अ, ब्रॅकेट करून आणखी काय केले आहे, गुणिले बारा केलेलं आहे आणि अधिक चार. आता हे खाली लिहिण्याचं तात्पर्य मला तुम्हाला हे सांगायचं आहे की बॉडमासच्या रूल रूलप्रमाणे आपल्याला अगोदर काय सोडवायचं आहे, ब्रॅकेट सोडवायचं आहे. म्हणून मी अगोदर हे ब्रॅकेट सोडवणार. चाळीस वजा वीस किती झाले, वीस. आता आणखी त्याला ब्रॅकेट आहे ना, आणि अधिक पाच, हे पुढचे अधिक पाच आणि महिरूपी कंसात गुणिले बारा, महिरूपी कंस पूर्ण अधिक चार. आता इथे पण ब्रॅकेट आलं म्हणजे काय, मी अगोदर काय करणार, ब्रॅकेट सोडवणार. वीस अधिक पाच किती झाले, पंचवीस आणि इथे पुढचे गुणिले बारा, हा महिरूपी कंस पूर्ण अधिक चार. आता पंचवीस गुणिले बारा करणार आणि मग मी हे, हे जे आहे ना बाहेर जे ए एस म्हणजे जे राहिलेलं ते चार मी ऍड करणार. ठीक आहे, पंचवीस गुणिले बारा किती होतात, पंचवीस दुने पन्नास, हातचे आले पाच, पंचवीस एक पंचवीस अधिक पाच तीनशे अधिक चार, म्हणजे आपलं उत्तर किती येणार, तीनशे चार. म्हणजेच काय की आपलं उत्तर आलं तीनशे चार. ऑप्शन तीनशे चार आहे का, तीनशे चार कुठेच नाहीये. आपण बरोबर सोडवले का, वीस चोवीस आपलं बरोबर आहे. म्हणजे काय की ऑप्शन चुकलेले आहेत, म्हणजे हा प्रश्न एकतर कॅन्सल होऊ शकतो किंवा ह्या प्रश्नाचे मार्क मिळू शकतात. ठीक आहे, आपण पुढचा प्रश्न बघूया. आता पुढचा प्रश्न आहे, मी मनात एक संख्या धरली, तिच्यामध्ये वीस मिळवले व आलेल्या बेरजेस पाचने भागले तेव्हा उत्तर बारा आले, तर ती संख्या कोणती? आता मी ती संख्या एक्स पकडू शकते, तुम्ही काही पकडू शकता, एक्स पकडू शकता, वाय पकडू शकता. मी एक्स पकडते, ती संख्या मी एक्स पकडली, त्याच्यामध्ये काय केलं मी, वीस मिळवले. आता जे पण उत्तर येईल त्या बेरजेला, आता एक्स प्लस वीस म्हणजे काय येईल, एक्स प्लस वीसच येईल ना, कारण कुठली संख्या येते ते आपल्याला माहिती नाही. जी पण संख्या येईल त्या संख्येला मी काय केलं, पाचने भागलं, तर उत्तर काय आलं, बारा आलं. तर ती संख्या म्हणजे काय, एक्स ही कोणती? तर आपण हे सॉल्व्ह करूया. आता पाच काय करणार, पाच इकडे जाणार ना, इथे भागाकारात म्हणल्यावर इथे गुणाकारात जाणार. मग एक्स प्लस वीस is equal to बरोबर बारा गुणिले पाच.
एक्स प्लस वीस, बारा पंचे साठ, म्हणजेच एक्स बरोबर हे वीस इथे काय आहे प्लसमध्ये, म्हणजे इकडे जाऊन काय होणार मायनसमध्ये, साठ वजा वीस बरोबर चाळीस. म्हणजे आपली ती संख्या काय झाली चाळीस. ऑप्शनमध्ये आहे का? ऑप्शन दोन हे आपले उत्तर. आता अशा प्रकारचे प्रश्न येणार. आता इथे काय करतील, वीसच्या ऐवजी चाळीस देतील किंवा पाचच्या ऐवजी जी भाग जाणारी संख्या देतील, बाराच्या ऐवजी संख्या बदलतील. मी मनात धरली की त्याच्याऐवजी म्हणतील की शालूने मनात धरली. अशा प्रकारे फक्त प्रश्नांचं स्वरूप बदललं जातं, आकडे बदलले जातात, नाव बदललं जातं, पण प्रश्नांची लेवल ही ह्याच लेवलची असते. ठीक आहे, हे तुम्ही तोंडी जरी सोडवलं असतं तरी तुम्हाला आलं असतं. किती स्टेपमध्ये, हे तर मी वाढवून स्टेप लिहिल्यात, तुम्ही तर दोन स्टेपमध्ये किंवा मनातल्या मनात सुद्धा सोडवू शकता, हे तुम्हाला सांगायचंय. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण. ए व बी ही सी चे अपत्य आहेत, हा बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे. ए व बी ही सी चे अपत्य आहेत. ए हा सी चा मुलगा आहे, परंतु सी हे बी चे वडील नाहीत, तर ए आणि सी चे नाते काय आहे? आता मी जेव्हा स्वतःहून अभ्यास करते ना, तेव्हा मी काय करते की मुलीला मी गोल करते, मुलाला मी काय करते चौकोन करते. आता जर ते नवरा बायको असतील तर मी त्यांच्यातलं नातं इक्व म्हणजे बरोबरच्या साईननी दाखवते, आणि जर ते बहीण भाऊ असेल तर मी त्यांचं नातं एका डॅशने दाखवते. आता हा मी प्रश्न कसा सॉल्व्ह केला असता ते मी तुम्हाला सांगते. ए व बी ही सी चे अपत्य आहेत, म्हणजे काय की सी एकतर मुलगा असू शकतो किंवा मुलगी असू शकतो, त्याचं नक्कीच कोणाशी तरी लग्न झालंय म्हणून त्याचे अपत्य आहेत ना. आपल्या बुद्धिमत्तेचे प्रश्न अशा प्रकारे येतात, एकतर त्यांचे आईवडील जिवंत असतात आणि किंवा जिवंत नसतात, किंवा आई वडील जेव्हा असतील तेव्हाच त्यांना मुलगा होऊ शकतो. सिंगल पॅरेंट म्हणजे एकटा आई किंवा एकट्या वडिलाला मुलगा शक्यतो देत नाही, म्हणजे सिंगल पॅरेंट नसतं, त्यांचं लग्न झालेलं असतं. ठीक आहे, तर सी सीचे अपत्य कोण आहेत? ए आणि बी. अपत्येत म्हणजे हे बहीण भाऊ किंवा भाऊ भाऊ किंवा बहीण बहीण असू शकतात. ठीक आहे, ए हा सीचा मुलगा आहे, म्हणजे काय की ए हा सीचा मुलगा आहे, मुलगा मी चौकोनाने दाखवणार हे तुम्हाला सांगितलं होतं, परंतु सी हे बी चे वडील नाहीत. हे बघा, हे अपत्य आहेत म्हणजे एकतर सी आई असू शकतो किंवा बाबा असू, आई असू शकते किंवा बाबा असू शकतो. सी हा बीचा वडील नाही म्हणजे काय, सी आई आहे, वडील नाही म्हणजे आई आहे. तर ए आणि सी चे नाते काय? आता बघा, हा मुलगा झाला ना, ए हा सीचा मुलगा झाला म्हणजे काय, सी ही ए ची आई झाली, म्हणजे ह्यांचं नातं काय आहे, मुलगा व आईचं नातं आहे.
आता इथे आपल्याला जर ह्या अर्थी एका ठिकाणी जर आपल्याला विचारलं असतं सी आणि बीचं नातं काय आहे, आता आपल्याला बीच्या नात्याबद्दल काहीच दिलेलं नाहीये, मग आपलं उत्तर काय आलं असतं? सांगता येत नाही. असे सुद्धा प्रश्न येतात बरं का, असे सुद्धा प्रश्न येतात. आणि हे किती सोपा प्रश्न आहे, अशाच प्रकारचे सोपे प्रश्न येतात. आता आपण पुढे बघूया, पुढचा प्रश्न बघूया. राकेश नाट्यगृहाकडे तोंड करून उभा होता. म्हणजे हा काय बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे. बुद्धिमत्तेचा बुद्धिमत्तेच्या विषयामधला दिशादर्शक ह्या टॉपिक मधला हा प्रश्न आहे. आता तुम्हाला हे तर माहिती आहे ना, इकडे पूर्व दिशा असते, इथे पश्चिम, इकडे दक्षिण आणि इकडे उत्तर. आता अगोदर आपण प्रश्न सॉल्व प्रश्न वाचूया आणि नंतर सॉल्व्ह करूया. राकेश नाट्यगृहाकडे तोंड करून उभा होता. त्याच्या डावीकडे डावीकडे दक्षिण दिशा होती. तो तीन वेळा तीन वेळा काटकोनात उजवीकडे वळाला. आता नाट्यगृह त्याच्या कोणत्या बाजूस आहे? मी अगोदर राकेशला इथे मध्ये उभा करते. त्याची तो कोणत्या दिशेस उभा आहे हे आपल्याला कशावरून कळणार, तर त्या डावीकडे दक्षिण दिशा आहे. आता दक्षिण दिशा खाली आहे, जर तो इकडे तोंड करून उभा राहिला तरच त्याच्या डावीकडे दक्षिण दिशा येणार, बरोबर? म्हणजे तो काय आहे की तो पश्चिमेकडे तोंड करून उभा आहे, बरोबर? म्हणजेच त्याच्या डावीकडे दक्षिण दिशा येणार. आता आपल्याला काय सांगितलंय की तो तीन वेळा तीन वेळा काटकोनात उजवीकडे वळाला. आता त्याची उजवी बाजू कोणती? ही उजवी बाजू. मग तो तीन वेळा काटकोनात वळाला. हा काटकोन, हा काटकोन आणि हा काटकोन. आता तो पहिल्यांदा ह्या काटकोनात वळाला पहिल्यांदा, दुसऱ्यांदा काटकोनात वळाला हे इकडे आणि तिसऱ्यांदा काटकोनात वळाला इकडे. म्हणजे तो आता कुठे बघतोय? दक्षिणेकडे बघतोय ना. आणि तो नाट्यगृह कुठे होतं? नाट्यगृह इथं होतं. तर आपल्याला प्रश्न काय विचारलाय की नाट्यगृह त्याच्या कोणत्या बाजूस आहे? आता तो जर दक्षिणेकडे बघतोय तर नाट्यगृह कुठल्या बाजूस राहिलं? उजवीकडे राहिलं, बरोबर? ही त्याची पूर्व दिशा, ही ही त्याची पश्चिम, म्हणजे हा त्याचा डावी बाजू आहे आणि ही उजवी बाजू आहे. तर नाट्यगृह कुठल्या बाजूस राहिलं? तर नाट्यगृह उजव्या बाजूस राहिलं, म्हणून आपलं उत्तर येणार उजवीकडे. अशा प्रकारे हे प्रश्न सॉल्व्ह करायचे. जर तुम्हाला हे अवघड वाटत असेल तर तुम्ही अशा प्रकारे आकृती काढून सुद्धा तुम्ही करू शकता. काही लाजायचं नाही पूर्व पश्चिम लिहायला, आपलं चुकलं नाही पाहिजे, आपला एक एक मार्क हक्काचा असतो. आता आपण बघूया पुढचा प्रश्न. हा प्रश्न मी जाणून बुजून घेतलेला आहे. हा सुद्धा बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे आणि हा विचारला आहे दोन हजार चोवीसच्या भरतीला, म्हणजेच काय की पोलीस भरती दोन हजार बावीस. आणि ह्याच्या पुढचा जो प्रश्न आहे हा विचारला आहे दोन हजार तेवीसच्या भरतीला, म्हणजे पोलीस भरती दोन हजार एकवीस. आता आपण तो कसा सॉल्व्ह करायचा हे बघूया.
भारत, नेपाळ, म्यानमार यातील सहसंबंध दर्शवणारी आकृती कोणती? हा आकृतीवाचक प्रश्नांमध्ये येणारा हा प्रश्न आहे. आता मला एक सांगा, भारत काय आहे? स्वतंत्र देश आहे. नेपाळ काय? स्वतंत्र देश आहे. म्यानमार काय? स्वतंत्र देश आहे. मग याच्यामध्ये कुठली आकृती त्यांचा सहसंबंध दर्शवेल? तर एक नंबरची दर्शवेल ना, कारण हा झाला भारत स्वतंत्र, नेपाळ स्वतंत्र, म्यानमार स्वतंत्र. हे कसं झालं असतं जर भारत, नेपाळ आणि आशिया असा जर प्रश्न विचारला असता तर ही आकृती आली असती. हे कसं झालं असतं? भारत, महाराष्ट्र आणि पुणे असं जर विचारलं असतं तर ही आकृती आली असती, कारण पुणे काय महाराष्ट्राचा आणि भारताचा भाग आहे, महाराष्ट्र काय हा भारताचा भाग आहे आणि भारत ह्या सगळ्यांना सामावून घेतो. आलं लक्षात तुम्हाला हे आकृतीवाचक कसे सम-, अ, अ, प्रश्न सॉल्व्ह करायचे? आता मी जर हा प्रिवाय-, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर मधून जर मी हा प्रश्न सॉल्व्ह करत असते तर मला नेपाळ बघून मला आठवण झाली असती तिथल्या पंतप्रधानांची. पंतप्रधान, आत्ताचे हंगामी पंतप्रधान कोणते, अगोदरचे पंतप्रधान कोणते होते, पुन्हा पंतप्रधान हे कोणत्या प्रकारे, अ, त्यांना, अ, त्यांच्या पदावरून हटवता येतं, त्यांचा कार्यकाल किती, तर अशा प्रकारे. कारण नेपाळमध्ये काय झालं होतं की नेपाळमध्ये आंदोलन झालं होतं, ज्या जेनझी म्हणजे ज्या तिथल्या तरुणाईने आंदोलन केल्यामुळे तिथलं जे सरकार होतं ते बरखास्त झालं होतं. म्हणून हे नेपाळ बघून मला लगेच ते आठवलं पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही अनालिसिस केलं पाहिजे. आलं लक्षात? हे का मी घेतीये म्हणजे मी अभ्यास करताना असा अभ्यास केला होता. आता हा पुढचा प्रश्न हा दोन हजार तेवीस म्हणजे दोन हज-, अ, पोलीस भरती दोन हजार एकवीस मध्ये आलेला हा प्रश्न आहे. आशिया, चीन, श्रीलंका यातील सहसंबंध ओळखा. आता आशिया काय? आशिया हा एक खंड आहे स्वतःचा. चीन त्यातला काय आहे? एक देश आहे. श्रीलंका त्यातलाच देश आहे. म्हणजे काय की आशिया खंडात हे दोन देश आहेत, म्हणून आपलं उत्तर काय ना दोन. आता हे कसं सॉल्व्ह करायचं हे तर मी मागे दाखवलेच आहे. मला आता हा प्रश्न घेण्यामागचा उद्देश माझा काय होता, हा दोन हजार तेवीस मध्ये ते-, तेवीसच्या प्रश्नपत्रिकेत आलेला आहे आणि हा दोन हजारच्या चोवीस मध्ये. मी तुम्हाला सांगितलं नाही का की सेम प्रश्न नवीन असतात पण त्याचा बेस काय असतो, जुनाच असतो. मित्रांनो, आता माझ्याकडे टाइम कमी आहे आणि कसं की सगळे प्रश्न सोडवणं शक्य नाही. मी लवकरच एक सिरीज घेऊन येणार आहे, त्याच्यामध्ये तुमचं जास्तीत जास्त अभ्यास होईल याची मी गॅरंटी घेईल. आणि कसं, अं, मी कसा अभ्यास केला होता, तुम्ही जे म्हणाला की मॅडम तुमची ट्रिक काय होती, त्यासाठी मी हा स्पेशल व्हिडिओ बनवला आहे की मी अशा प्रकारे अभ्यास केला होता, एका प्रश्नावरून बाकीचे प्रश्न कसे तयार होणार आणि मी अनालिसिस कसं केलं होतं हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. आणि आपण एक खूप, अ, थोडक्यात हा व्हिडिओ संपवून टाकू.
ही आहे एक्झाम अनालिसिस शीट. जेव्हा मी प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करायचे तेव्हा मी ही शीट बनवली होती आणि त्याच्यामध्ये काय काय हे अगोदर मी सांगते आणि ते कसं करायचं ते मी सांगते. प्रश्न क्रमांक दिला होता आणि ह्याच्यामध्ये काय की जर माझा एक नंबरचा प्रश्न चुकला आहे तर तो का चुकला ह्याची मी कारणं लिहिली होती. इथे इथे मी त्याची कारणं लिहिली होती. अर्धवट ज्ञान, साधी चूक म्हणजे काय सिली मिस्टेक म्हणतो ना आपण, माझ्या सिली मिस्टेक झाल्या ती माहितीच नाही, तो प्रश्नच कधी बघितला नव्हता, वेळखाऊ प्रश्न म्हणजे असे चार पाच लाईनीचा आहे म्हणून तो प्रश्न सोडून दिला, प्रश्न बघितला नाही, वेळ कमी होता म्हणून काय केलं मी अठ्ठ्याहत्तर वरून डायरेक्ट ऐंशी वर बघ गेले आणि मला एकोणऐंशी हा प्रश्नच दिसला नाही, वेळ संपल्यामुळे सोडला, वेळ संपली म्हणून मी बाकीचे राहिलेले प्रश्न सोडून दिले. विषय कोणता, गणित, बुद्धिमत्ता, मराठी किंवा जी के ह्याच्यापैकी विषय कोणता होता आणि आता मी तो जे माझा चुकलेला प्रश्न आहे ते सुधारण्यासाठी मी काय करावे लागेल ह्याच्यासाठी मी हा कॉलम बनवला होता. तर एक मी उदाहरण पर्यंत उदाहरणार्थ मी एक प्रश्न दाखवते तुम्हाला आणि मग बाकीचे तुम्ही अशा प्रकारे एक्झामची शीट बनवून तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करू शकता. आता प्रश्न क्रमांक एक माझा चुकला, का चुकला? माझं अर्धवट ज्ञान होतं का? नव्हतं. साधे चूक होती का? नाही. अं, माहितीच नाही का? नाही. मी का सोडला? वेळखाऊ प्रश्न होता, खूप वाचायला लागत होता, माझ्याकडे टाइम कमी होता म्हणून तो सोडून दिला. प्रश्न बघितलाच नाही, नाही का? असं नाही. वेळ संपल्यामुळे सोडला? नाही. अशा प्रकारे. आता विषय कोणता होता? तर विषय होता मराठीचा. आता सुधारणा कशी करायची, तर तो कोणत्या टॉपिकवरचा प्रश्न होता, त्या टॉपिकमध्ये पण तो कोणत्या विषयावर आला होता आणि मा-, माझं त्या बाबतीत त्या टॉपिकवर किती ज्ञान आहे, ते ज्ञान कमी आहे म्हणूनच चुकला ऑब्व्हियसली किंवा म्हणूनच मी सोडून दिला. तर मी आता काय करणार, तो पुस्तक उघडणार, त्यातला तो टॉपिक घेणार, त्या टॉपिकवरचा तो प्रश्न घेणार आणि त्या प्रश्नाशी रिलेटेड, त्या टॉपिकशी रिलेटेड पूर्ण डिटेलमध्ये अभ्यास करणार आणि पुन्हा तो प्रश्न चुकलाच नाही पाहिजे ह्याची मी खात्री करणार. तर अशा प्रकारे जर तुमचा, अ, सपोज चोवीसावा प्रश्न चुकला, का चुकला? सिली मिस्टेक, म्हणजे मी प्लस मायनस जे होतं किंवा ब्रॅकेट पाहिलंच नाही आणि माझं उत्तर चुकीचं आलं म्हणून. विषय कोणता होता? विषय गणित होता. सुधारणा कशी करणार? तर मी ते, अ, जे आपले सरळ प्रश्न असतात म्हणजे त्याला आपण काय म्हणतो की सिम्प्लिफिकेशनचे जेवढे पण प्रश्न असतील मी जवळपास रोज वीस तीस प्रश्न सोडवणार. कधी मला खूपच आवडायला लागलं तर मी शंभर प्रश्न सोडवणार. त्यांनी काय होईल, प्रॅक्टिस होईल, जास्त काय होणार नाही, लॉस आहे का? नाही. अशा प्रकारे एक्झामचं अनालिसिस केलं पाहिजे. ज्यांनी ज्यांनी प्रश्न विचारलेला की मॅडम कसं प्रिवाय प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं नक्की अनालिसिस कसं करायचं, प्रश्न सॉल्व्ह कसे करायचे, हे मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगितलं आहे. पुन्हा ही माझी सिक्रेट अनालिसिस शीट सुद्धा मी तुमच्यासोबत आज मी शेअर केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर अभ्यास केला तर तुम्हाला नक्की सुधारणा जाणवेल आणि जेव्हा तुम्हाला सुधारणा जाणवेल तेव्हा नक्की आपल्या ग्रुपवर मला कमेंट करा की मॅडम माझा असा असा स्कोर यायला लागला, माझे असे असे टॉपिक क्लिअर झाले. तर आपण नवीनच सिरीज आणणार आहोत, त्याच्यामुळे तुमच्या पण ज्ञानात भर पडेल आणि मला सुद्धा माझे काही जे मी अभ्यास करताना सिक्रेट्स यूज केले होते ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.